हे घ्या, शगुन घ्या, आशीर्वाद समजून काकाकडून, मावशीकडून घ्या. आणि काय म्हणते, पाया लागा, पाया लागा, पाया लागा पहिले. नाही, नाही, राहू दे, राहू दे, राहू दे, नको लागू. रोशनी, तुले चौथा महिना चालू आहे ना, नको लागू, राहू दे. आणि बाबू, सूरज, तुले तर सूटच आहे मग आज, नाही? दोघे जण पाय, तुम्हाला तर उभंच राहा लागते, म्हणजे टेन्शन नाही आज मग. घ्या, मजा करून घ्या. रोशनी, तू घे मजा करून मस्त. पाया लागायचं काम नाही, नाही तर मग पाया लागू लागू, पाया लागू लागू भल्ल नवरींची कंबर दुखते. हा, लयच नवरींची कंबर दुखते. जास्त नाही दिले मी ना, हे घ्या, थोडेसेच घ्या. मावशी, चालन ना, काय टेन्शन नका घेऊ तुम्ही, चालन. पाया लागणं म्हणत असन तर लागतो मी, तसं काही नाही मायावाला, लागतो, लागू का? अयो बाई, तुझी सासू येईन माया अंगावर. हा, निर्मल बाई कधी माया अंगावर नाही आली आणि मला मारलंही नाही बाप्पा तिनं. मग तुले लागायला लावलं आणि मी पाया घ्या तर तुला समजत नाही का म्हणून मॅट म्हणून मला. राहू दे, पाया नको लागू, कधी लागजो झालं गेलं तर. मग आता काय पाया घ्या लागतं? करा आराम मस्त, उभेच राहा असे मस्त. आणि चप्पल गिप्पल एवढी उंच कायले घातली होती ना? हा, कमी हिलची घालायला लागत होती ना, किती उंच दिसून राहिली. आणि त्याने बूट मार उंच उंच घातला. हा, एवढ्या उंच अशा याच्यात घालत असते काय? आणि पडली गिडली म्हणजे मग?
अरे मावशी, तरी म्हणत होतो इले, ऐकलीच नाही माझ्या मतानं. साडीवर चांगली दिसते, साडीवर चांगली दिसते करून राहिली.
मावशी, नाही का, इथे एका ठिकाणी उभंच राही नाही, स्टेजवरच आहे, कुठं मी चालून राहिली, फिरून राहिली, म्हणून घातली. जाऊ दे मग, नंतर काढूनच ठेवू.
हो का बाई, हो का हो? हा, पिंकी, मी मस्त दिसून राहिलो आणि हे रोशनी चांगलीच नाही दिसून राहिली आहे ना? हे रोशनी वहिनी चांगली नाही दिसून राहिली ना? आता ती वहिनी होती, वहिनी म्हणत जा. हा, रोशनी ताई नको म्हणत, वहिनी म्हणत जा.
चला, आम्ही जातो. जेवण खाणं तिकडं होऊन राहिले. चला बरं, आम्ही जेवतो आता. आणि तुम्हाला तर आता जेवण आहे तर तुमचं तर राहीनाच, मला भूक लागली बा, मी जातो जेवायला.
काय ती मावशी कशी आहे? हा, नवरदेवाची मावशी असून जेवाचं पडलं गेली. आणि तसं काही नाही म्हणा, आता वेळही लय झाला आणि अर्धे लोक, अर्धे जास्त लोक जेवले बी, लग्न लागायच्या पहिलेच जेवले. काय करणार, वेळही होऊन राहिली, ऊनही तापून राहिली ना. चला, आम्ही जातो. शुभेच्छा तुम्हाला, हा, शुभेच्छा, हा, सुखी राहा. शुभेच्छा, शुभेच्छा आमच्याकडून, दोघाकडून आहे. चला.
हो, हो, काकाजी, हो, thank you काकाजी, thank you.
Thank you काकाजी, thank you.
काय झालं बाई, वापस काऊन आली? तू का नाही गेली जेवायला?
थांब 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 थांब, माझ्याजवळ तसंही कोण नाही माझ्याजवळ त्या भावाशिवाय. थांब, इकडे ये, ये इकडून ये माझ्या इकडून. मा हे तर ज्योतिताई होय. हा, सूरजजी, सूरजजी, हे ज्योतिताई होय. हा, तुमची बहीण होय ना हे?
हो ना. तू कशी आली हो इथं ज्योते? तू काय आली इथं? मायला नाही काय आली? कोण बोलवलं तुले? आणि ह्याच्यात काय आणलं? हा, ज्योतीला काय आणलं तू ना? काय आणलं? बोलावलं कोण ते सांग पहिले. बाबासोबत बोलतो मी, बाबासोबत बोलतो.
काय शायन्या, जास्त शानपण नको करू. हा, तुला सांगतो मी. हा, त्यापेक्षा मोठी आहे मी. हा, ताई म्हणत जा. जते जते करत राहतं लहानपणापासून जशी सवय पाडली आता आहे तशीच आहे त्याले. 4 वर्षाबाद दिसली बहीण तर असं नाही चांगलं प्रेमानं बोलायचं बा म्हणून. त्या लग्नात आली, तुला अक्षिदा लावायला आली. हा, आणि तू म्हणून राहिला मध्ये का काय आली, काय आली? काय नवऱ्याला जतीन जतीन करून राहिला तेव्हा भाऊजी होय ना, भाऊजी म्हणत जा.
तू नको कारभारपणा करू इथं, समजलं ना? राहू दे, राहू दे ज्योती, थांब, शांत राय, लग्न आहे. तू काय भांडून राहिली त्याच्यासोबत? काय तू चुपचाप राहिले भामट्या, आमच्या दोघा बहीण भावाच्या म्हणतात नको बोलू.
भाऊजी होय ना तो, त्याला भामट्या म्हणतो काय? हा भैताड तोंड्या, बहिणीचं प्रेम नाही आहे तुले थोडंसं बी? हा, एवढ्या दिवसाबाद बहीण आली तर चांगलं बोलू दे. काही दिसल्याबरोबर स्टेजवर माझ्यासोबत भांडायला बिरलं संका बाबाले.
पहिले मी बाबाला सांगतो, थांब. त्या पहिले मी बाबाला सांगतो. आणि गेली होती तर मला सांगून गेली होती का? आणि भांडण नाही करू तर काय करू? तू थांब, माझं लग्न होते, घरी आल्यावर तुला सांगतो. चांगली पेनाटो तुला धरून. मोठी आहे म्हणून काय झालं त्या मतान कशी? बाबाचं किती येले झाले होते माहिती आहे का तुला? हा, किती हाय खाली होती बाबाला, बिमार पडले होते.
तू कोणतं चांगलं केलं? तू इथं उठून पाहिला होता. हा, 8-10 दिवस राहिला ना आला वापेस इले घेऊन. चौथा महिना लागला तर. हा, तिसरा महिना मला काय माहित नाही का? सारंच माहीत पडलं. हा, शिकून राहिला, कोणत्या नाकानं सांगून राहिला हा मले?
कोण सांगते तुले? कोण सांगितलं बा? कोण सांगितलं तुले?
लहान आहे ना, लहानच राय, मोठं बनायचा प्रयत्न नको करू माझ्यापेक्षा, सांगतो मी. हा, बाबाला भेटली मी, माहित आहे बाबाले, आईले भेटली. तू चाल घरी, लग्न झाल्यावर मग सांगतो तुला कसं राहते तर.
मी सांगतो तुला लग्न झाल्यावर. थांब, लग्न होऊ दे, घरी येऊ दे, मग सांगतो तुला कसं राहते. थांब, कशी माझ्या घरात घुसतो ना तू, कशी माझ्या घरात येतात पाहतो.
माय घर होय म्हणलं ते, माय बाबाचंही घर होय. हा, तुला सांगतो मी. मायवाल्या घरात तू मले धमकी देऊन राहिला का? हा, लग्न केलं ना तर करणं मग चुपचाप राही ना नवरदेव म्हणूनच. काय जास्त शहाणपणा करतो? मी चांगल्या ना तुले अक्षित लावायला आली. हा, तू मायावरच टर्रेबाजी करून राहिला. आ, बहीण होय म्हणून थोडंसं प्रेम नाही आहे त्याले. ज्योतिताई, राहू दे ना जी, तुम्ही राहू द्या. ते मॅट आहे, मी समजवतो त्याले. तू काय समजावतो त्याले? हा, काय समजावतो तू? हा, माझ्या भावाचं चौथा महिना तिसरा महिना घेऊन बसली पोटात ना, सांगू राहिली मोठी समजावतो म्हणून. हा, स्वतःला तर अक्कल नाही. कायले केलं असतं लग्नाच्या पहिले असं?
अय, तिला नाही बोलायचं. हा, तिला नाही बोलायचं. माय बायको येते आणि तिला बोलशील ना पाहिजे झापड दी ना. काही बोलशील तर माझ्या समोर तू अशी बोलून राहिली तिले.
तुला काय माझ भाऊ भेटला होता का? हा, दुसरं कोणी भेटलंच नाही? हा, पैसे गिसे पाहून लागली त्याच्या मागं.
काही बोलून राहिली का हो तू? चुपचाप चाल ना भामटे. काही बोलून राहिली का? लग्न झालं तिचवालं. हा, काही बोलून राहिली भयाड तोंडे, चाल खाली.
ज्योतिताई, काय बोलून राहिले तुम्ही? मी तर तुमच्यासोबत चांगली बोलून राहिली आणि तुम्ही बी तर तुमच्या मतानं केलं. मग तुम्ही अशा काऊन म्हणून राहिल्या? माझ्यापेक्षा मोठा आहे. मी तर बोलू शकतो तुम्हाला, पण मी नाही बोलून राहिली. मी जबाब देऊ पण मला नाही द्यायचा आहे. याच्यानंतर तुम्ही आपलं तोंड सांभाळून ठेवा बरं. मी हर वेळेस ऐकणार नाही तुमची गोष्ट, लक्षात ठेवा. माझ्यापेक्षा लहान आहे ना, एवढी चुरू चुरू बोलून राहिली मला. हा, लक्षात ठेवा लक्षात ठेवा, धमकी देऊन राहिली का?
काय गलत बोलून राहिली होते? बरोबर आहे, त्यासारखी कसंच बोलायला पाहिजे. हा, भावाचा विचार नाही केला, बाबाचा विचार नाही केला, मायचा विचार नाही केला, चालली गेली याच्यासोबत, या भाद्र्यासोबत.
होय जवाई होय म्हणलं तो. हा, आणि त्या भाऊजी होय, नखरे नको करू. भाऊजी म्हणशील तर म्हण, नाही म्हणशील तर नको म्हणू. आणि याच्यानंतर का तू भादऱ्या गिदऱ्या केलं ना, लक्षात ठेव.
काय करशील मग तू? हा, काय करशील? थांब, मी नवरदेव नसताना मग सांगितलं असतं तुला, इतकंच हे केलं असतं. तू घरी तर चाल, मग सांगतो तुला. घरी चाल. बाबांना कसं काय तुले हे केलं ना, मी ते पाहतो. थांब थांब, तू घरी चाल. चालो चालो ज्योती, चाल चाल लवकर खाली चाल, लवकर खाली चाल. तू बी जास्तच बोलून राहिली. त्या पोरीची काय गलती आहे हो? हा, त्या पोरीला बोलून राहिली. काय त्या नवऱ्याला तरी अक्कल आहे? हा, कोणाला काय बोलायचं आहे म्हणून तुला काहीच अक्कल नाही आहे, तशीच आहे. हा, घोडतोंडी. काय सूरज, मी तुझ्याला मित्र होतो, हा, पण तुझ्या बहिणीसोबत लग्न केलो, आता आपलं नातं झालं. तू मर्यादा सांभाळूनच वागत जा माझ्यासोबत. हे भाद्र्या बुद्र्या नको करत जाऊ. आणि तुझ्या बहिणीचं आणि तुझ्या काय मॅटर आहे ना, तर ते तू पाय. आता तू बी तर तुझ्या मतानं केलंस ना, मग प्रेम काय असतं हे तुलाही चांगल्या तऱ्हेने माहीत आहे. मग काय आता मनात राग पकडतं, सोडून दे आता विषय. आम्ही 4 वर्षाबाद आलो. हा, तुले चांगलं बोलायला पाहिजे. तू जर चांगला बोलला असता तर ते चांगली बोलली असती त्यासोबत. तूच तिले काही काही बोलून राहिला तर ते तर बोलणारच आहे ना. बरं, तुझ्या बायकोले बोललं, रोशनीले बोलली बोलली ते, तर मी तिला सपोर्ट नाही करत ना. हा, तिला सपोर्ट करून राहिलो का? मी तिलाच वाईट म्हणून राहिलो. आणि तसं बी रोशनी, तू रडू नको, तू रडू नको. हा, मी समजावतो तिले, तू रडू नको. काय आहे तू आपलं मॅटर घरी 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 पाहू. काय आहे मॅटर तर तू असं स्टेजवर काय बोलून राहिला? लोक ऐकत नाही का? बरं झाली इथं कोणी आहे नाही तर. हा, भांडणं करतं का स्टेजवर? सांग बरं. जा तुम्ही इथून, दोघे जण जा.
चला चला, याचा आईले आणि बाबाले सांगतो ना.
तू काय सांगतो? मला घरी ते येऊ दे, मग सांगतो ना. आज तर तुला सांगत नाही बी, उद्या सांगतो. कायले एवढी बोलली हो? हा, कायले एवढी बोलली बिनफालतू? आणि त्या पोरीला बोलली ना, मला लय राग आला. हा, त्या भावाची काहीच काहीच गलती नाही का?
तुम्ही चुपचाप बसा.
असं चुपचाप बसा. हा, हे आता बोलली तर बोलली, याच्यानंतर बोलली ना, लक्षात ठेवतो.
हो, चला चला.
हा बहिणी, असं काय झालं? हा, एवढी काऊन रागात येऊन राहिली ही ज्योती?
चुपचाप राह, चुपचाप राह. मामा आले, तू आले, मामा आले. रोशनी, चुप रे.
कोण बाई, लढून काऊन राहिली बाई तू? काय झालं? काय बोललो का तुला? काय झालं बाई? बाई रोशनी, काय झालं?
काही नाही मामा, काही नाही, काही नाही. मला ना असंच लढ येऊन राहिला. आता दुसऱ्या घरी जाईन ना मी, म्हणून लढ येऊन राहिला मला. काही नाही, काही नाही मामा, काही नाही, काही नाही, काही नाही.
<laughs> अरे गावातच आहे तू, जास्त दूर नाही आहे, गावातच आहे.
हो हो मामा, हो.
आशीर्वाद तुम्हाला दोघांना मायावाला. हा, सुखी राहा. हा, चांगला सुखी राहा. आशीर्वाद तुम्हाला दोघांना मायावाला. बाबू सूरज, मायावाला बोललं गिल्लं असेल तुला, तू माझ्यापेक्षा लय लहान आहे, तुला बोललं गिल्लं असेल ना तर माफ कर मध्ये, माफी दे. हा, माझ्या भाषेला चांगलं ठेवतो. हा, आणि झगडी गिगडी करत नका जात जाऊ. आणि काय म्हणते तिला, आता तिसरा महिना संपला, चौथा महिना चालू आहे ना, काळजी घे तिची वाली. हा, चांगली काळजी घे. हा, झालं ना आता तुमच्या मनासारखं? हा, लग्न करायचं होतं तुम्हाला, लवकर झालं ना? हा, सगळं बरोबर झालं. माझ्या भाषेला चांगलं ठेव फक्त. हा, ते माझ्या लय लाडाची आहे बरं, माझ्या पोरीपेक्षा जास्त आहे बरं ते, माझ्या पोरीसारखीच आहे, पण माझ्या पोरीपेक्षा जास्त आहे ती माझ्यासाठी. हा, तिला चांगलं ठेवतो. मामा होय मी. मामाचा अर्थ काय असते माहित आहे ना तुले? मामा, डबल डबल मामा देते त्याले. हा, मायावाला लय जवळची आहे ती पोरगी.
नाही, तू चांगलं ठेवतो, तिला त्रास नको होऊ देऊ कोणचा, हा? तू कोण एवढा दोडकासारखं फुगला, काय झालं? माझ्या बोलण्याचा राग आला का?
अरे नाही नाही मामा, <laughs> राखायचा नाही नाही मा, काही तसं काही नाही. आणि तुमच्या भाषेला चांगलं ठेवतो मी. आणि मी आजपर्यंत तिला कोणता त्रास दिला का? आता याच्यानंतरही त्रास नाही देणार. तुम्हाला वचन देतो मी, आता याच्यानंतर म्हणजे तिला त्रासच देणार नाही मी, काहीच नाही. तिला चांगली काळजी घेतो. माझी आई, माय बाबा सगळे चांगले आहे. तुम्ही टेन्शन नका घेऊ. तुम्हाला तर माहिती आहे ना, आपल्या चंदा काकू मामीनं सांगितलं असं सर्व काही. तुम्हाला तर माहिती आहे परिस्थिती आता. तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका. ते जेवढी तुमची भाची आहे ना, आता माझी पत्नी बनली ते, तर सगळी तिची जिम्मेदारी मायवाली. तुम्ही टेन्शन नका घेऊ.
बरं बरं.
जेवण केलं का मामा तुम्ही? जेवण केलं? जेवण केलं का तुम्ही?
नाही नाही, जेवण व्हायचंच आहे, आता करतो ना जेवण. चला तुम्ही जेवायला दोघे जण. बाई, जेवून घे ना रोशनी. हा, काही वेळेपर्यंत उपाशी राहतो, अशा याच्यात उपाशी राह ना, राहायला नाही पाहिजे तुला. अशा वेळेस नाही उपाशी राहायचं.
हो बा मामा, हे स्वागत समारंभ झाला म्हणजे मग आणि आम्ही टेबल लावतो म्हणे. आई सांगे तुमच्यासाठी टेबल लावतो आणि तुम्हाला जेवण देतो म्हणे.
बरं बरं, चल मग. जा तुम्ही खाली, जेवण घेऊन करतो. आणि कॉंग्रॅच्युलेशन दोघे जणांसाठी.
Thank you, thank you. अरे अंजनी काकू आणि आनंद काका, तुम्ही आले का? <laughs> मस्त झालं. चांगलं, तुम्हाला पाहून आनंद झाला. म्हणजे आईची मैत्रीण होय ना अंजनी काकू, आईची मैत्रीण होय चांगली. बरं झालं, बरं झालं. जेवले गेले का तुम्ही? जेवले गेले?
हो रे बा, आताच जेवलो, आताच जेवलो आणि तुला भेटायला आलो, स्वागत करायला आलो. आताच जेवलो, आताच जेवलो.
हो, सुखी राहा दोघे जण तुम्ही, सुखी राहा. आता टाइम झाला, 5-6 वाजले, तर आता घरी जायचा टाइम झाला. तर मग एक तर लग्न लेट लागलं ना, लग्न खूप लेट लागलं, तर म्हणून का नाही चला म्हटलं नवरदेव नवरीला भेटून यावं, आशीर्वाद द्यावं आणि काही शकून बघून द्यावं म्हणून भेटून आलो. आणि चांगले राहा आता, सुखी राहा, आशीर्वाद तुम्हाला मिळाला. हा.
बरोबर काका, बरं बरं.
मग आम्ही जातो घरी. हा, भेटायलाच आलो होतो, आता भेटावं म्हटलं थोडंसं. चला मग, जेवण खावणं झाले. तुम्ही जास्त वेळ राहू नका आता. रोशनी, तू जास्त वेळ राहू नको उभी. हा, आणि काय म्हणते त्याले, जेवण घेऊन करून घे पटकन. Many many congratulation of the day. हा, दोघांले पण कॉंग्रॅच्युलेशन. आणि सुखी राहा आता. आणि आता झगडे नका करू, आता कोणते प्रॉब्लेम नाही आहे, सगळं झालं बरं तुमच्या मनासारखं. हा, आता सुखी राहा फक्त.
काय होय हो तिकडं, मी आली तर तवाच आली का तू? हा, होय तिकडं, मला बोलू दे त्याच्यासोबत. तू पहिले आली हो, नंतर नाही येते का राणे? हा.
काय होय रे झाबलल्या तोंडाच्या, आणि मी काय त्या मांग आलो रे? लय चांगला आहे तू, त्या मांग येऊ मी? आणि पागल गिगल झाला का रे, काही बोलत राहतं? हा, मला म्हणतो अलग होय, अलग होय. मी त्याचं स्वागत करायला आली आणि तू आला तर मग बोल बोल ना त्याच्यासोबत. मला काय अलग होय म्हणतो, जाय होय तिकडं.
<laughs> एवढे झगडे करत कोण राहतो? हा रोशनी, कोण एवढे झगडे करते?
चालली मी, जाय.
कॉंग्रॅच्युलेशन दोस्त, मेरे दोस्त, कॉंग्रॅच्युलेशन. पार्टी वार्टी आपल्याला अलग पाहिजे ना बा, हा लग्नाची. आणि रोशनी, तुला आता वहिनी म्हणायला लागली. मी काय तुला वहिनी म्हणत नाही, तू माझी वहिनीच होय. मी तुला बाईच म्हणत आहे. रोशनी वहिनी गिनी नाही म्हणणार, रोशनी बाईच म्हणत आहे ना. हा, तू भले माझ्या दोस्ताची बायको झाली असं ना, आता एका साईडनं तू माझी वहिनी लागशील आणि एका साईडनं बहीण लागतो. तर मी बहीणच मानतो बा तुला. बहीण बा काहीच म्हणत जाईल, काही काही तुला नाही माझ्यासोबत पेक्षा तर रोशनीच म्हणत जाईल. चालेल ना तुला रोशनी म्हणलं तर?
दादा, तुला का विचारायची गरज आहे का? मी सगळ्यात पहिले तुझी बहीण होय ना, मग मले तू रोशनीच म्हणत जा. त्यापेक्षा लहान आहे मी, रोशनीच म्हणत जा. काही वहिनी गिनी म्हणू नको. आणि वहिनी म्हणलं ना मला लय मोठं असल्यासारखं वाटते. तू तू नको म्हणत जाऊ मला बाई वहिनी गिनी. तू बाईच म्हणत जा मला, रोशनी बाई.
हा, ये होईना बाप, ये होईना. चला, सुखी राहा दोघे जण, मस्त सुखी राहा. हा, आणि आता नवीन जीवनाला सुरुवात करा तुम्ही चांगली. तर भांडणं गुंडणं करत असता तुम्ही लग्नाच्या पहिले भले भांडणं केले, आता लग्नानंतर तरी भांडणं नका करतो म्हणजे झालं. हा, भांडणं नका करतो लग्नानंतर.
नाही रे, नाही करत भांडणं, नाही करत. जेवला का तू? जेवला का?
बे, भूक लागली होती ना, तुलाच माहिती आहे मी उपाशी जास्त वेळ राहू शकत नाही.
अबे, दोस्ताला सोडून जेवला का बे? हा, दोस्ताला सोडून जेवला का बे तू? हा, मला एकटं दिलं सोडून आणि स्वतःच जेवला? हा, भैताड वाहनाच्या.
काय आता आमच्यासोबत जेवशी? हा, तुला आहे ना पार्टनर आता, तुझ्या पार्टनर आहे ना. हा, बुकिंग झाली तुझी सीट आता. मग साईडची आता तू काय आम्हाला विचारशील? तूच नाही विचारत आता आम्हाला. हा, मस्त दोघं जण जेवाल तुम्ही, म्हणून आपण देऊन घेतलं बा. मी म्हटलं तुला काय आमची आठवण येणार नाही म्हणून देऊन घेतलं.
जा बे तिकडे जाय.
काय बरं, काय पल्लम फटक जाय बे तिकडं म्हणलं. म्हटलं तुला आता आता आमची काय गरज आहे तुले, बरोबर आहे.
मारतो तुझ्या मागून एक लात. का पैसा नाही तू माझ्या पुढे होतं का बे? माईवाली ये ना तुझ्यावर ये ना दिवस माझ्या पुढे तर मी उडवतो तुम्ही माझ्या पाय मग कशी उडवतो तो.
मी चाललो बी, चल.
अरे काका काकू आले का तुम्ही? आले का? जेवले गेले का? जेवले का तुम्ही?
हो रे बा, जेवलो गेलो आणि तुला आशीर्वाद द्यायला आलो. आणि चला म्हटलं घरी जायच्या वेळेस भेट. आणि बाकीचे आलते का आशीर्वाद द्यायला?
ते चालले आलते का रे बाकीचे सगळे? असं राहिलं वाटते नाही घरी जायचं.
हो ना काका, आपली गंगा काकू आणि त्याचे ते काका, आपले गंगाधर काका आणि पिंट्या ते बी आले होते, शकुनी काकू बी आलत्या, सगळेच आले. आणि तुम्ही, मी तरी म्हणलं रोशनीचे आई बाबा आले नाही. हा, तर मी बरं आले तुम्ही. मला असं वाटलं का तुम्ही दिसले नाही बा, जवळ आले नाही अक्षित लावाले, तर मी म्हणलं रागात आहे का काय का, मी असं केलं तर. अन रोशनीले बोलले ना, आपल्या निर्मला आई बोलल्या ना, तर मग मी म्हटलं तुम्ही रागात असं येणार नाही म्हणलं.
काय नाही रे बा, तसं काही नाही. काका काय तर झालं, गेली गोष्ट पार पडली. आणि तू काही आता निर्मला आईच म्हणत असेल का? आई तर म्हणतो, पण निर्मलाच म्हणत असेल. त्या एवढी आहे का हो निर्मला बाई म्हणाली? हा, निर्मला आई असं नसतं बोलत बेटा, असं नाही बोलायचं कधीच. हा, आई म्हणायचं, आई म्हणायचं चांगलं मस्त. हा, आई म्हणायचं, असं बोलायचं नाही बेटा. तुला राग येत नाही तर मी त्या बाबासारखा बा तुला समजावून सांगू शकतो मी. ऐकणं नाही ऐकणं तुझ्यासारखं तुझ्यासोबत तुला काय करायचं काय नाही करायचं तू पाहिलं. आणि तुला राग आला असेल तर माफ कर बाबा.
नाही काका, नाही नाही, तुम्हालाच मी माफी मागतो. माझ्यानं राणीले सगळे बोलणे भेटले आणि आमच्या दोघाच्या ना तुम्हालाच माफी मागतो. मला माहीत पडलं नंतर, राणीने सांगितलं होतं, तर तुमच्या दोघालेच मी माफी मागतो. राणीची काहीच गलती नव्हती आणि आमचीच गलती होती. आणि ते जाऊ द्या काका, तुम्हाला मी माझ्या बाबासारखंच मानतो. तुम्ही तुमचा शब्द मी खाली जाऊ देईन का? हां, अन राणी तुमच्यावर किती प्रेम करते, मग राणी माई मैत्रीण होय. आणि तुम्ही राणीला किती चांगले संस्कार दिले, तुम्ही कायले वाईट सांगणार मला? वाईट नाही सांगणार तुम्ही, तुम्ही बरोबर सांगू राहिले. मी आता आईले आईच म्हणणार.
हो, तशी समजदार आहे म्हणा तू, तशी समजदार आहे. मी काही तुला बेटा वाईट नाही सांगणार आहे, चांगलं सांगणार आहे. माझ्या पोरीसारखीच आहे तू, माझ्या पोरगीच होय तू, मग चांगलं सांगणार. असं निर्मला आई नाही म्हणायचं बेटा, आईच म्हणायचं. आता सासू झाली ना निर्मला बाई, तुझी सासू झाली ना, मोठी आहे किती, मग निर्मला नाही म्हणायचं, आई म्हणायचं.
तुम्ही बी ना जिथं तिथं आपलंच भाषण लावता हो. हा, त्या पोरीला सांगून राहिले. आता गावगाड्यात लहानपणापासून वापरलेली ती पोरगी, हा, जे तिच्यावर पहिलेपासून तोंडात आहे तेच येईन ना. आता आई म्हणाल तिला वेळ लागन ना. आतापर्यंत काकू, मामी, निर्मला मामी असंच म्हणत होती ते बिचारी. आता काय एवढ्या लवकर लक्षात देणार आहे तिच्या? आता येईन धीरे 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 धीरे. बाई, तू वाईट मानून नको घेऊ, म्हणत जा धीरे धीरे. हा, आणि सूरजले तुम्ही आम्ही म्हणत जा, तू ना मी नको म्हणत जाऊ काय?
हो जी काकू, हो.
जेवण घेऊन केलं का तुम्ही, का जेवण घेऊन नाही केलं?
नाही नाही काकू, आता टेबल लावणार आहे, आम्ही जेवतो.
हो ना, आता लावलीच आहे, आम्ही जातो आता. हे दोन तीन जण याचे थोडंसं आता झाला टाईम, आम्ही जातो आता जेवण करायला. आणि तुम्ही थांबले असते, जेवण केलं असतं आमच्यासोबत.
थांबली बा, भूक लागली होती ना, लय वेळ झाला होता ना. मग एक तर पहिलेच उशीर झाला लग्नाले आणि त्यातल्या त्यात लोक अर्धे पोते लग्नाच्या पहिले देऊन गेले. हं, आम्हाला लागली होती, पण जेवलो बापा, जाऊ दे.
ना अशा ह्याच्यात तू लवकर जेवून घे बरं रोशनी, लवकर जेवून घे. अशा ह्याच्यात उपाशी नको राहू. अन राहू दे आता बाकीचं गोष्ट, पहिले जेवून घे आता. थांब, मी चंदाबाईला सांगतो, पाठवतो इकडं. लवकर जेवून घे आता. झालं आता, किती वेळ राहतं अजून? काही झालं गेलं तर कमी जास्त मी जातो आणि पाठवतो.
नाही काकू, आई तिकडंच गेली. आई टेबल लावायला सांगायला गेली. टेन्शन नका घेऊ, आता आम्ही जाणारच आहे आणि घरी जायची तयारी होणार आहे आता.
हो का? आम्ही लग्न लावलं आणि तेव्हाच जाणार होतो, पण मग काय नाही, निर्मलाबाई आम्हाला बोललेलं आहे. हा, बाहेरच्यासारखे करता म्हणे, हा, घरच्यासारखे माणसं, घरातलेच माणसं असे करून राहिले म्हणे. तर मग म्हणून थांबलो बापा आम्ही, जाऊ द्या म्हणलं. आणि मग आता चाललो, आता वेळ झाला ना, आता चाललो. मग हे वावर, एक तर वावर होय, वावरातून जाले आले काही हे नाही होत. म्हणून मग ॲटो सांगितलं आम्ही सगळ्या जणीनं, शकुनीबाई, गंगाबाई, सगळ्यांना. तर आम्ही बाय बाय ॲटोत जाणार आणि हे माणसं माणसं गाड्यावर जाणार. तर मग आम्ही चाललो. आणि तू आता जेवण करून घे बाई, हां.
हो काकू, आता जेवतो. बरं ठीक आहे, निघा मग आता.
हो, चला, आशीर्वाद तुम्हाला दोघाले. हा, सामर्थ्य जीवन चांगलं जावं याच्यासाठी आशीर्वाद हा.